नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Congress चे नेते राहुल गांधी अलीकडेच अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी अशा अनेक लोकांच्या गाठीभेटी घेतल्या ज्यांची प्रतिमा भारताचे हितशत्रू किंवा भारताचे विरोधक अशा प्रकारे आहे. त्यांनी अशीही काही विधानं केली की ज्याच्यामुळे देशातल्या लोकांना मान खाली घालावी लागेल, अशी विधानं केली की ज्याच्यामुळे खलिस्तानी दहशतवाद्यांना गुदगुल्या होतील आणि स्वाभाविकपणे या विधानामुळे राहुल गांधी टीकेचे धनी झाले. त्यांच्यावर अत्यंत तिखट शब्दामध्ये देशातल्या जनतेने टीका केली. एक केंद्रीय मंत्री म्हणाले की राहुल गांधी हे दहशतवादी आहेत. एकाने असं विधान केलं की राहुल गांधी यांची जीभ छाटली पाहिजे. एकाने विधान केलं की राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजेत. Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या सगळ्या टीकेमुळे प्रचंड व्यथित झाले. पंतप्रधानांच्या वाढदिवशी म्हणजे 17 सप्टेंबर रोजी खरगे यांनी त्यांना शुभेच्छा देणारं एक पत्र लिहिलं, परंतु त्याच्यामध्ये शुभेच्छांपेक्षा या व्यथांचा भाग खूप मोठा होता. त्यांनी टीकेचा मामला पंतप्रधानांच्या समोर उपस्थित केला. आम्हाला सुद्धा हिशोब मांडायचा आहे की राहुल गांधी नेमके कोण, दहशतवादी, अराजकवादी की भारताचे मोहम्मद युनुस, ज्यांच्यामुळे आपल्याला पद मिळाले आहे, प्रतिष्ठा मिळाली आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला किंमत आहे, असे लोक दीर्घायू हवेत, त्यांचं आयुष्य वाढावं, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे बालांट येऊ नये असं कोणालाही वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे कदाचित Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी राहुल गांधी यांच्याबद्दलच्या आपल्या भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत थेट पोहोचवल्या आहेत. खरगे हे Sonia Gandhi आणि राहुल गांधी यांच्या कृपेने Congress चे अध्यक्ष झाले, त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना असं वाटतंय की राहुल गांधी हे सुरक्षित राहावेत. महाराष्ट्रात असे अनेक नेते आहेत, संजय राऊत जे उबाठा शिवसेनेचे खासदार आहेत, प्रवक्ते आहेत, महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा भीती व्यक्त केली आहे की राहुल गांधी यांच्यावर हल्ला होऊ शकतो. आता संजय राऊतांचा जो पक्ष आहे तो राहुल गांधी यांच्या पक्षाच्या टेकूवर उभा आहे, त्यामुळे संजय राऊतसुद्धा राहुल गांधी यांची चिंता करणं स्वाभाविक आहे. या दोन्ही नेत्यांच्या या भावनांनंतर राहुल गांधी यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जे प्रेम आहे ते स्वाभाविकपणे वृद्धिंगत होणार आहे. संजय राऊत जेव्हा केव्हा पुढच्या वेळी राहुल गांधी यांना भेटतील तेव्हा राहुल गांधी त्यांना नेहमीपेक्षा अधिक कडकडून मिठी मारतील आणि प्रेम व्यक्त करतील अशी अपेक्षा आहे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा परदेश दौऱ्यावर जातात तेव्हा तेव्हा ते देशविरोधी विधानं करतात आणि ही परंपरा आता गेल्या काही वर्षापासून निर्माण झालेली आहे. गेल्या वर्षी ते Britain च्या दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी एक असं विधान केलं होतं की भारत हा एक देश नसून राज्यांचा समूह आहे. आणि अशा प्रकारची बिनडोक विधानं राहुल गांधी जेव्हा जेव्हा करतात तेव्हा स्वाभाविकपणे देशातील जनता त्यांच्यावर टीका करते, टीकेची राळ उठवते. आता मल्लिकार्जुन खरगे हे Congress आहेत, गांधी नेहरू घराण्याचे पाईक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की गांधी नेहरू घराण्याचा हा जो चिराग आहे तो देशापेक्षा मोठा आहे. परंतु देशातल्या जनतेची मात्र तशी भावना नाही आहे. देशाच्या जनतेला राहुल गांधी यांच्यापेक्षा देश अनेक पटीने महत्त्वाचा वाटतो आणि त्यामुळे राहुल गांधी जेव्हा जेव्हा अशा प्रकारची विधानं करतात तेव्हा देशाची जनता त्यांची चांगल्या प्रकारे खरडपट्टी काढते. राहुल गांधी यांच्या अमेरिका दौऱ्यामध्ये त्यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे खलिस्तानवादी गुरुपतवंत सिंग पन्नू याला जर उकळ्या फुटल्या असतील तर खलिस्तानी चळवळीचा जे लोक विरोध करतात, जे लोक देशभक्त आहेत, त्यांनी खलिस्तान चळवळीचा दाह भोगलेला आहे. अशा लोकांना जर त्याचा संताप आला तर त्याच्यामध्ये चूक ते काय? रवनीत सिंग हे केंद्रीय राज्यमंत्री आहेत. राहुल गांधी यांनी हे विधान केल्यानंतर रवनीत सिंग यांनी या विधानाचा चांगलाच कडाडून निषेध केला आणि रवनीत सिंग असं म्हणाले की राहुल गांधी हे देशातले नंबर 1चे दहशतवादी आहेत. आता याची पार्श्वभूमी आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. रवनीत सिंग हे पंजाबचे दिवंगत मुख्यमंत्री बियान सिंग यांचे नातू. बियान सिंग यांची हत्या खलिस्तानी दहशतवाद्यांनी केली होती. म्हणजे ज्यांनी खलिस्तानी चळवळीचा, खलिस्तानी दहशतवादाचा चटका भोगलेला आहे अशा परिवारापैकी एक म्हणजे रवनीत सिंग. जेव्हा राहुल गांधी यांचं एखादं विधान खलिस्तानच्या पथ्यावर पडताना दिसतं, खलिस्तानी चळवळीला बळ देताना दिसतं, त्यामुळे त्या विधानामुळे देशातला जो शीख आहे, जो देशभक्त आहे, ज्याचा खलिस्तान चळवळीला विरोध आहे, त्याचा आत्मा जर तडफडला आणि त्याच्या तोंडून एखादा जर अपशब्द बाहेर निघाला तर त्याच्यामध्ये चूक ते काय? गुरुपतवंत सिंग पन्नू यांनी राहुल गांधी यांच्या विधानानंतर अशी प्रतिक्रिया दिली होती की राहुल गांधी जे बोलले ते योग्य होतं आणि त्यांनी जे काय म्हटलं आहे त्याच्यामुळे खलिस्तानच्या आमच्या मागणीचं बळ वाढलेलं आहे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा परदेश दौऱ्यावर जातात तेव्हा त्यांच्या गाठीभेटी देशविघातक शक्तींशीच का होतात? अनेकांना पडलेला हा प्रश्न आहे. गेल्या वर्षी राहुल गांधी अमेरिकेमध्ये गेले होते तेव्हा सुनीता विश्वनाथन या महिलेला भेटले. जॉर्ज सोरोसचा जो NGOचा गोतावळा आहे त्या गोतावळ्यातली एक NGO सांभाळण्याची जबाबदारी या महिलेकडे आहे. ही महिला भारतविरोधी कारवायांसाठी प्रसिद्ध आहे. राहुल गांधी तिला भेटले, तिच्याबरोबर चर्चा केली. यंदाच्या दौऱ्यामध्ये इल्हान उमर या अमेरिकन सेनेटरशी राहुल गांधी यांची गाठभेट झाली. सोमालियन वंशाची ही बाई भारतविरोधी म्हणून ओळखली जाते आणि पाकिस्तानसाठी तिने कित्येक वेळा अमेरिकेच्या संसदेमध्ये आवाज उठवलेला आहे. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे जे लोक बांगलादेशमध्ये हिंदूंच्या विरोधात मोर्चा खोलून बसलेले आहेत, हिंदूंच्या कटली केल्या जात आहेत, त्यांच्या घरांची जाळपोळ केली जाते, महिलांवर अत्याचार केले जात आहेत, या पक्षाचे नेते राहुल गांधींना भेटतात आणि चर्चा करतात. तरीसुद्धा भारतातल्या लोकांनी संतापायचं नाही, त्यांच्यावर टीका करायची नाही, दुर्लक्ष करायचं असं खडगेंना वाटतं ते स्वाभाविक आहे. कारण मल्लिकार्जुन खरगे यांच्यासाठी राहुल गांधी हे देशासाठी खूप मोठे आहेत. कारण ते अशा एका पक्षाचे नेते आहेत ज्या पक्षाची कधी काळी भावना होती की इंदिरा is India. देशातील जनता राहुल गांधी यांच्यावर का संतापली आहे त्याची कारणं उघड आहेत. मल्लिकार्जुन खरगे ती कारणं फक्त लक्षात घेत नाही आहेत. या देशामध्ये 2014पासून Congress सत्तेपासून वंचित आहे. भाजपने काँग्रेसचा सलग तिसऱ्यांदा पराभव केलेला आहे. नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. 2024 पूर्वी काँग्रेसने असा प्रयोग करून बघितला. मोदी विरोधकांना काँग्रेसने एकत्र केलं, India अलायन्स नावाची एक सरकस बनवली. मोदींच्या विरोधात हे सगळे पक्ष निवडणुका लढले. प्रत्यक्षात काय झालं? मोदींना सत्तेवर येण्यापासून हे पक्ष रोखू शकले नाहीत. इंडी अलायन्सचा बोऱ्या वाजला, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले.
परिस्थिती अशी आहे की देशामध्ये 2029मध्ये ज्या निवडणुका होतील त्यामध्ये सुद्धा काँग्रेसचं भाग्य चमकेलच असं आज कोणी ठामपणे सांगू शकत नाही. याचा अर्थ लोकशाही मार्गाने देशाच्या सत्तेवर येण्याची काँग्रेसची जी इच्छा आहे ती पूर्ण होण्याची शक्यता कमी दिसते आणि त्यामुळे राहुल गांधी यांच्या मनामध्ये जी पंतप्रधान पदाची इच्छा आकांक्षा आहे ती पूर्ण होण्याची शक्यतासुद्धा नाही आहे. आणि त्याच्याचमुळे राहुल गांधी यांनी मोहम्मद युनुस यांचा मार्ग पत्करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी त्यांच्या विदेश दौऱ्यांचा ते वापर करताना दिसत आहेत. आता हा मोहम्मद युनुस मार्ग म्हणजे काय हे बांगलादेशने दाखवून दिलेलं आहे. मोहम्मद युनुस हे अर्थशास्त्री आहेत. कोणतीही निवडणूक न लढता हंगामी का होईना परंतु अमेरिकेच्या टेकूने हे मोहम्मद युनुस बांगलादेशचे सर्वेसर्वा झालेले आहेत. राहुल गांधी यांना सुद्धा याच मार्गाने देशाच्या सत्तेवर येण्याची इच्छा दिसते. गेल्या वर्षीच्या Britain दौऱ्यामध्ये राहुल गांधी असं म्हणाले होते की भारतामध्ये भाजपा आणि संघ परिवार देशातील लोकशाहीला लक्ष्य करतोय, परंतु युरोप आणि अमेरिका ही लोकशाही पुनर्स्थापित करण्यासाठी कोणत्याही प्रकारे प्रयत्न करताना दिसत नाही आहे. म्हणजे भारतामध्ये लोकशाही निर्माण व्हावी, म्हणजे जी राहुल गांधींना अपेक्षित असलेली लोकशाही आहे, म्हणजे राहुल गांधींच्या सत्तेवाली लोकशाही ती निर्माण व्हावी म्हणून युरोप आणि अमेरिकेतील राष्ट्र काहीच करत नाहीत, ही खंत राहुल गांधी यांनी गेल्या वर्षीच्या Britain दौऱ्यामध्ये व्यक्त केली होती. हाच मोहम्मद युनुस मार्ग आहे. हाच मार्ग निवडून मोहम्मद युनुस हे बांगलादेशचे सर्वेसर्वा झालेले आहेत. म्हणजे निवडणूक लढवायची नाही, देशामध्ये जनतेने जे निवडून दिलेलं सरकार आहे ते अराजक निर्माण करून खाली खेचायचं आणि त्या अराजकाच्या लाटेवर स्वार होऊन देशाची सत्ता हातात बळकवायची आणि त्या सत्तेला या परदेशी शक्तींचा टेकू घ्यायचा. आता नरेंद्र मोदी हे सुद्धा अमेरिकेला आणि पाश्चात्य राष्ट्रांना खुपतायत, कारण या राष्ट्रांना कणा असलेला नेता नको असतो. असा नेता हवा असतो जो आपला पिछलग्गू आहे, आपण उठ म्हटल्यावर उठणारा, बस म्हटल्यावर बसणारा. नरेंद्र मोदी असं करत नाही आहेत. ते अमेरिकेच्या अनेक अशा धोरणांचा विरोध करतायत. म्हणजे अलीकडेच अमेरिकेने भारताला सांगितलं की रशियन वृत्तसंस्था किंवा रशियन ज्या बातम्या आहेत, रशियन बातम्यांच्या ज्या वेबसाईट आहेत त्यांच्यावर त्यांनी भारतामध्ये बंदी आणावी. नरेंद्र मोदी यांनी साफ नकार दिला. मोदी यांचा रशिया दौरासुद्धा अमेरिकेला प्रचंड खुपला होता. तिथे जाऊ नका, पुतीन यांना भेटू नका असंही अमेरिकेने बजावलं होतं. नरेंद्र मोदी ऐकले नाहीत. अमेरिकेला, युरोपियन राष्ट्रांना असा नेता भारताच्या पंतप्रधानपदी नको आहे. त्यांना हवा आहे असा एक लोमत्या जो उठ म्हटल्यावर उठेल आणि बस म्हटल्यावर बसेल. म्हणून मोदींना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी आणि राहुल गांधी यांना सत्तेवर आणण्यासाठी पाश्चात्य राष्ट्र आणि अमेरिकासुद्धा प्रचंड इच्छुक आहे. त्यांना भारतातसुद्धा मोहम्मद युनुस सत्तेवर हवा आहे. गेल्या वर्षीच्या अमेरिका दौऱ्यामध्ये राहुल गांधी यांची व्हाईट हाऊसमध्ये एक गोपनीय गाठभेट झाली होती. ही गाठभेट झाली होती डोनाल्ड लू या मुत्सद्याबरोबर. डोनाल्ड लू हे बायडन प्रशासनामधलं खूप वजनदार प्रस्थ आहे. दक्षिण आणि मध्य आशियाचा जो अमेरिकेचा ब्युरो आहे त्या ब्युरोचा असिस्टंट सेक्रेटरी अशी याच्यावर जबाबदारी आहे.
पद फार महत्त्वाचं नाही आहे, या माणसाने जे आशियामध्ये कारनामे केलेले आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. इम्रान खानची सत्ता पाकिस्तानमधून खाली खेचण्याचं जे श्रेय आहे ते या लू महाशयांचं आहे. शेख हसीना यांना सत्तेवरून पायउतार व्हावं लागलं, बांगलादेशमधून पळ काढावा लागला, याचं कारणसुद्धा हे लूच आहेत. शेख हसीना यांनी भारतात आल्यानंतर एक विधान केलं होतं की एक गोरा मला भेटलेला आणि त्यांनी मला एक प्रस्ताव दिला आणि तो प्रस्ताव मी नाकारल्यामुळे मला बांगलादेशच्या सत्तेवरून खाली खेचण्यात आलं. तो गोरा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून हा डोनाल्ड लूच आहे. आता राहुल गांधी 2023मध्ये या डोनाल्ड लूला का भेटले हे चित्र तुमच्यासमोर स्पष्ट होऊ लागेल. या डोनाल्ड लूने पाकिस्तानमध्ये जे केलं, बांगलादेशमध्ये जे केलं, श्रीलंकेमध्ये जे केलं तेच त्याला भारतामध्ये करायचं आहे. त्याला भारतामध्ये त्याचा मोहम्मद युनुस देशाच्या पंतप्रधान पदावर आणायचं आहे आणि त्याचबद्दलच्या चर्चा कदाचित गेल्या वर्षीच्या राहुल गांधी यांच्या अमेरिका दौऱ्यामध्ये झाल्या असणार अशी दाट शक्यता आहे. अर्थात पाकिस्तान आणि बांगलादेश म्हणजे काही भारत असू शकत नाही. भारताचं वजन जास्त आहे, भारताची ताकद जास्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये लोकशाही अगदी खोलवर मुरलेली आहे. भारतामध्ये लोकशाहीची मुळं अधिक मजबूत आहेत. त्यामुळे भारतामध्ये एखादा मोहम्मद युनुस आणून बसवणं हे अमेरिकेसाठी तेवढं सोपं नाही आहे. त्यामुळे या देशामध्ये अराजकाची स्थिती निर्माण व्हावी, घाऊक प्रमाणात आंदोलन निर्माण व्हावी, जाळपोळ व्हावी, या देशातले लोक रस्त्यावर उतरावेत म्हणून अमेरिका आणि त्यांच्या इकोसिस्टमकडून या देशामध्ये जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून अमेरिकी दूतावासाकडून काही दिवसापूर्वी शेतकरी आंदोलनातल्या काही नेत्यांना चहापानासाठी बोलवून त्यांच्यावर चर्चा करण्यात आली. आता या अमेरिकेच्या कारस्थानामध्ये ज्या पक्षाचा आणि पक्षाच्या नेत्यांचा सहभाग आहे त्यांना जर देशाच्या जनतेने शिव्या घातल्या, त्यांच्यावर जर टीका केली, त्यांना जर देशविरोधी म्हटलं, दहशतवादी म्हटलं तर Congress नेत्यांना मिरच्या लागतायत. शब्दांबाबत संयम पाळण्याची गरज आहे. जीभ छाटून टाकू, जिभेला चटके देऊ अशी भाषा वापरण्यापेक्षा जो अराजकवादी आहे त्याला अराजकवादी म्हणावं, जो दहशतवादी आहे त्याला दहशतवादी म्हणावं आणि असं म्हणताना तो अराजकवादी आहे, दहशतवादी आहे याचे पुरावेसुद्धा लोकांच्या समोर ठेवावेत. आता जीभ छाटून टाकू वगैरे विधानामुळे मल्लिकार्जुन खरगे यांना प्रचंड ताप झालेला आहे, त्रास झालेला आहे. काही दिवसापूर्वी मल्लिकार्जुन खरगे यांचं एक भाषण मी ऐकलं. त्या भाषणामध्ये खरगे असं म्हणतात की आमचे 20 खासदार कमी पडले, नाहीतर जे सत्तेवर आहे ते तुरुंगात असते. मोदी तेरी कबर खुदेगी अशा प्रकारच्या घोषणा Congress च्या नेत्यांनी किती वेळा दिलेल्या आहेत. मोदी संपावेत, मोदी नष्ट व्हावेत, मोदी मृत्यू पावावेत अशा प्रकारची विधानं Congress च्या नेत्यांनी किती वेळा केलेली आहेत. मौत का सौदागर हे मोदींसाठी विशेषण Sonia Gandhi यांनी वापरलेलं. राहुल गांधी तर म्हणालेले की मोदी को मारेंगे, दंडे मारेंगे. राहुल गांधींनी अशा प्रकारे अनेक वेळा विधानं केलेली आहेत. त्यावेळीसुद्धा शब्दांमध्ये संयम हवा याची जाणीव खरगेंना खरं तर झाली पाहिजे होती. परंतु खरगे हे देशनिष्ठ असण्यापेक्षा Congressनिष्ठ जास्त आहेत आणि त्याहीपेक्षा ते गांधी आणि नेहरू घराण्याचे निष्ठावान आहेत. देशातल्या जनतेला असं वाटतंय की या देशामध्ये मोहम्मद युनुस सत्तेवर आणून ठेवण्याचे प्रयत्न काही परकीय शक्ती करतायत आणि त्यांचे देशातील हस्तक त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतायत. याबाबत आपल्याला काय वाटतं?
व्यक्त व्हा, कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.